Welcome मैत्रिणींनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहेत सर्व? आशा करते सर्व ठीक आहेत. चला तर आज आपण 4 टक्स ब्लाऊज शिकणार आहोत. ब्लाऊजवरून मापं घेऊन 4 टक्स ब्लाऊज तयार कसा करायचा हे मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. नवनवीन व्हिडिओ आले की अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन. चेस्टचा चौथा भाग 8 आहे. 32 इंचाचा ब्लाऊज तयार करायचा आहे. गळा आहे 6 इंच. आणि मोंढा आहे 5.5 इंच. ब्लाऊजची उंची कधी पण पाठीमागून मागच्या भागाला उंची शोल्डरपासून टक्सपर्यंत घ्यायची. कंबरचा भाग आहे 7 इंच. उंची 12 आहे. 13 इंच शिवायचं आहे मला. मी 1 इंच वाढून घेणार आहे. मी 14 इंच उंची घेणार आहे. मी 14 इंचाचा कापड तयार करून ठेवला आहे. 5.5 इंचाचा शोल्डर आहे. 5.5 इंच मोंढा घ्यायचा आहे आपल्याला. 5.5 इंचावर मार्किंग करून घ्या. 8 इंच चेस्टचा चौथा भाग आखून घ्या. 2.5 इंच गळा, 3 इंच शोल्डर उरते. 6 इंच समोरचा गळा घ्यायचा आहे. मार्किंग करून घ्या. 3 इंच रुंदी घ्या. हाफ इंच कट टाकून गोल मारून घ्या. बेल्टसाठी 3 इंचाचा बेल्ट तयार करायचा आहे. सेंटरमध्ये 2.5 इंच घ्या, 2.75 इंच लास्टमध्ये. मार्किंग जोडून घ्या. आता टक्ससाठी 3.5 इंचावर मार्किंग करा. 2.5 इंच उभा टक्स घ्या, 2 इंच, अर्धा अर्धा इंच दोन्हीकडून मार्किंग करून घ्या. 1 इंच टक्स आला पाहिजे, म्हणजे चेस्टसाठी पफमध्ये बसेल.
सेंटर काढून घ्या. 1-1 इंच गोलावर 4 डाग्स मारून घ्या. आता व्यवस्थित कट करून घेऊया.